तीन देशांच्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात फिजीमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं भव्य स्वागत. फिजीच्या संसदेला करणार संबोधित, तर भारतीय समुदायाशीही साधणार संवाद. बांगलादेशमध्ये आरक्षणविरोधी आंदोलन चिघळलं. पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा देत देश सोडला. अंतरिम सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू. लष्कर प्रमुखांचं शांतता राखण्याचं आवाहन. बांगलादेश प्रश्नी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक समितीची तातडीची बैठक. भारत बांगलादेश सीमेवर हाय अलर्ट जारी. बांगलादेशला जाणारे रस्ते, रेल्वे आणि विमानसेवा रद्द. कारवाई केलेल्या कंपन्यांमधील गुंतवणूकदारांचे पैसे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार परत करण्यासाठी सरकार कटिबद्ध. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची लोकसभेत ग्वाही. Chief of Defence Staff General Anil Chauhan यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत तीनही दलांची आर्थिक परिषद. संरक्षण विभागाच्या आर्थिक बाबींवर विचारविनिमय. जम्मू काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर रद्द करण्याच्या घटनेला आज पाच वर्ष पूर्ण. जम्मू काश्मीर आणि लडाखमध्ये विकास आणि समृद्धीच्या नव्या पर्वाची सुरुवात झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. अमेरिकेत मंदीच्या शक्यतेचा जागतिक शेअर बाजारावर नकारात्मक परिणाम. निफ्टीसह मुंबई शेअर बाजारात मोठी पडझड. पुणे जिल्ह्यात झिका विषाणूच्या बहात्तर रुग्णांची नोंद. पुणे शहरात सहासष्ट तर पिंपरी चिंचवड शहरात आढळले दोन रुग्ण. पहिल्या श्रावणी सोमवारनिमित्त शिवमंदिरांमध्ये भाविकांची गर्दी. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत टेबल टेनिसमध्ये महिलांच्या सांघिक प्रकारात भारतीय संघाची उपांत्यपूर्व फेरीत धडक. बॅडमिंटनपटू लक्ष्य सेनचं कांस्य पदक हुकलं. आणि पुण्यातल्या पूरस्थितीची मुख्यमंत्र्यांनी केली पाहणी. पूरपरिस्थिती संबंधित समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी नवीन धोरण आणण्याचं दिलं आश्वासन.